महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. बीडच्या केज तालुक्यात मस्साजोगचे माजी सरपंच संतोष पंडितराव देशमुख यांच्या हत्या प्रकरणात मोठी अपडेट समोर आली आहे. या प्रकरणातील आणखीन एका आरोपीला स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं पुण्यातून अटक केली आहे. प्रतीक घुले असं अटक केलेल्या आरोपीचं नाव आहे. तर जयराम चाटे, महेश केदार हे आरोपी अगोदरच पोलिसांनी अटक केलेले आहेत. या प्रकरणात तीन आरोपींना अटक करण्यात पोलिसांना यश आलंय. आरोपी प्रतीक हा खून केल्यानंतर पुण्याच्या दिशेने रवाना झाल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. त्या अनुषंगानं स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं अटक केली आहे. या आरोपीला आज न्यायालयात हजर केलं जाणार आहे. दरम्यान मस्साजोग गावचे संतोष देशमुख यांचं अपहरण करून हत्या करण्यात आल्याची घटना घडली. या घटनेनंतर बीड जिल्ह्यात संतापाची लाट उसळली आहे. जिल्ह्यात विविध ठिकाणी आंदोलने आणि रास्ता रोको करण्यात आला. मराठा आरक्षण आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी देखील आरोपींना अटक करण्याची मागणी केली होती. या घटनेनंतर गुन्हा दाखल करण्यात आला. त्यानंतर पोलिसांनी तपासचक्रे वेगानं फिरवली. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणाची सीआयडी चौकशी करण्याची गावकऱ्यांनी मागणी केली होती. ती मागणी देखील मान्य करण्यात आली असल्याची माहिती पोलीस अधीक्षक अविनाश बारगळ यांनी दिली आहे. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.